श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू कॅलेंडरनुसार माघ शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला jayaekadshi असे म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने जीवनात शांती आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते. यंदा ही jayaekadshi वीस फेब्रुवारीला आहे. हिंदू धर्मात एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. एकादशीचा विशेष दिवस भगवान विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित आहे. जया एकादशीचा सण दरवर्षी माघ महिन्यामध्ये साजरा केला जातो. या एकादशीला जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. तसेच या दिवशी आपण काही चुका या चुकूनही करायच्या नाही की ज्यामुळे पुढे जाऊन आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतील. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते. पैसा हा तर येतो पण तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा पैसा येण्यासाठी जागाच नसते. मग अशा वेळेस काय करावे आणि काय नाही ते देखील समजत नाही. मग कोणते उपाय करावे ही माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी हा शुभ काळ आहे. या दिवशी उपवास केल्याने जीवनात शांती आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते. यंदा ही jayaekadshi वीस फेब्रुवारीला आहे. एकादशी तिथीला व्रत उपवास करण्याचे महत्त्व हिंदू पुराणात सांगितले आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिर यांना या व्रताबद्दल सांगितले होते. हे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते, तसेच मानसिक आराम मिळतो. त्यामुळे प्रत्येक साधकाने या दिवशी उपवास करणे आवश्यक आहे. ही एकादशी तिथी एकोणावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी वीस फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार मंगळवारीच जया एकादशीचं व्रत हे ठेवलं जाईल. तर या दिवशी कोणते उपाय करायचे? या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असते. तर या दिवशी आपण आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचं आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. तसेच हळदीमुळे माता लक्ष्मी देखील आकर्षित होत असते. आपण आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचं आहे. आपल्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे मिळत असते. तसेच यामुळे आपल्याला मानसिक शांती देखील लाभते. आपल्या घरामधील छोटे बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही दोन थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद या दिवशी आवर्जून टाकायची आहे.
तसेच या दिवशी अंघोळ झाल्यानंतर आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. पिवळा रंग जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नारंगी रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. फक्त आपण या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. जेव्हा आपण एखादा शुभकार्य असतो तेव्हा आपण काळा रंग हा परिधान करत नाही, काळा रंग हा वर्ज्य करत असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही काळा रंग हा आवर्जून वर्ज्य करावा. तसेच जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल हा जवळ ठेवावा. एकादशीच्या दिवशी प्रत्येक एकादशीला तुम्ही असा पिवळा रुमाल नेहमी जवळ ठेवा. यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. जेव्हा आपला गुरुग्रह बळकट असतो तेव्हा आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच या दिवशी आपल्याला भगवान विष्णूची, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला हळदीचा एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. घरात कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. आपल्याला आपल्या दरवाजावरती हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. मग तुमच्याकडे जर गोमूत्र असेल तर हळदीमध्ये थोडेसे गोमूत्र टाकावे आणि त्याने तुम्ही स्वस्तिक काढावे, किंवा गोमूत्र नसेल तर तुम्ही शुद्ध जल टाकलं तरी पण चालेल. पण आपल्याला हळदीने असे स्वस्तिक दरवाजावरती आवर्जून काढायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही नकारात्मक ऊर्जेचा संचार होणार नाही. तसेच आपल्याला उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. उंबरठ्याचं लेपन देखील करताना आपण हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याचं उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. तसेच घराच्या बाहेर पावले काढायची आहे. लक्ष्मीची पावले काढताना एका पावलामध्ये हळद टाकायची आहे आणि दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये साक्षात वास होत असतो. आणि जर तुम्हाला उंबरठ्याचं लेपन करणे शक्य नसेल तर आपल्याला उंबरठ्यावरती फक्त दोन हळदीच्या रेषा ह्या आवर्जून काढायच्या आहे. दोन्ही साईडनं दोन हळदीच्या रेषा आवर्जून काढाव्या. यामुळे देखील नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच या दिवशी आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा पूजेच्या वेळेस आपण मनगटावर किंवा गळ्यावर हळदीचा छोटासा टिळा लावायचा आहे. यामुळे आपला बृहस्पती मजबूत होतो आणि आपल्याला बोलण्यात देखील कौशल्य येते. विशेषतः आपल्या घरामध्ये छोटी मुले असतील किंवा मोठी मुले असतील, जी पण शिक्षण घेत असतील किंवा नोकरी व्यवसायामध्ये असतील, त्यांना हळदीचा टीका हा आवर्जून लावायचा आहे. त्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे नक्कीच मिळेल. या दिवशी आपण भगवान विष्णूंना हळद अर्पण करायची आहे, तसेच पिवळी फुले देखील अर्पण करायची आहे आणि भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी कमी वेळा आपण जप नाही करायचा, आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. लवकरात लवकर ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल. तसेच या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही. एकादशीच्या दिवशी मांसाहार वर्ज्य आहे हे सर्वांनाच माहीत आहे, पण या दिवशी आपल्याला काही वस्तू आहे की त्या देखील आपल्याला खायच्या नाही. एकादशीच्या दिवशी आपल्याला कांदा लसूण हा देखील खायचा नाही.
तसेच भात देखील आपण एकादशीला खाऊ नये. अगदी अगोदरच्या दिवशी देखील आपण भात वर्ज्य करायचा आहे, कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. अगदी तुम्ही उपवास करणार असाल किंवा उपवास करणार नसाल तरी पण आपल्याला भात आणि कांदा लसूण याचे सेवन हे करायचे नाही. तसेच या दिवशी कुणाशीही खोटे बोलू नये, घरामध्ये वादविवाद देखील घालू नये. या दिवशी जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर आपल्याला त्या व्यक्तीला तसेच जाऊ द्यायचे नाही. मग त्या व्यक्तीला तुम्ही काहीतरी खायला नाहीतर पिण्यासाठी पाणी दिले तरी पण अतिउत्तम होईल, त्याचे पुण्यफळ हे तुम्हाला प्राप्त होईल. पण एखादी व्यक्ती आपल्या दारावरून नाराज होऊन जाता कामा नये. अशी जर व्यक्ती आपल्या दारावरून नाराज होऊन गेली तर आपल्याला पुण्यफळ मिळण्याऐवजी आपण पापाचे भागीदार होत असतो. विशेषतः जर गोमाता आपल्या दाराजवळ आली तर गोमातेला आपण एक चपाती बनवायची आहे. चपातीवरती थोडासा गूळ पसरायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं तूप टाकायचं आहे. या चपातीचा रोल करायचा आहे आणि ही चपाती गोमातेला खाऊ घालायची आहे. गोमातेच्या पायावरती आपण प्रथम पाणी घालायचे आहे आणि गोमातेला ही चपाती जर आपल्याला हातातून देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून द्यावी. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य हे प्राप्त होईल. आणि जर तुम्हाला हातातून चपाती देणे शक्य नसेल तर तुम्ही गोमातेवरून तीन वेळा हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच गोमातेकडे तुम्ही प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील जे काही अडचणी अडथळे आहे ते दूर होऊ दे, जी काही आर्थिक टंचाई आहे ती दूर होऊ दे, अशी तुम्ही प्रार्थना करायची आहे. लवकरात लवकर तुमच्या या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. अगदी तुमच्या दाराजवळ देखील या दिवशी गोमाता आली नाही आणि जर तुम्हाला कुठे लांब जायची वेळ आली तरी पण तुम्ही अशा ठिकाणी जा. अगदी गोशाळेत जायची वेळ आली तरी पण तिथे जा, कारण की या दिवसाला खूप महत्त्व आहे. एकादशीच्या दिवशी आपण जी काही सेवा करू त्याचे पुण्यफळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते आणि गोमातेमध्ये तर तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद असतो, त्यामुळे आपल्याला हे काम आवर्जून करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.